बोलण्यासाठी मंत्री hasan mushrif आहेत. सर, आज कोल्हापूरमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार होते, त्यांनी एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केलेलं आहे, व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे, काय सांगाल?
मी आता तात्काळ जिल्हा पोलीस प्रमुखांशी बोललेलो आहे. तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्याचे मी आदेश दिलेले आहेत. तात्काळ कारवाई आजच्या आज होईल.
सर, हे सरकार असं म्हणतं की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, मात्र केंद्र सरकारने दूध भुकटी जी आहे ती आयात केलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी दूध उत्पादकावरती संकट येणार आहे. शेतकरी आक्रमक झालेले आहेत, दूध उत्पादक आक्रमक झालेले आहेत, राज्यभर आंदोलन करणार असा सरकारला इशारा देत आहेत.
नाही, केंद्र सरकारला भेटून दूध भुकटीबद्दल आणि अनेक जे आता सरकारने निर्णय घेतलेले आहेत ते त्याच्याबद्दल आम्ही बोलणार आहोत, कारण यामुळं शेतकऱ्यांचा रोष तयार होईल.
बरं, आजचा अर्थसंकल्प जो आहे त्यामधून शेतकऱ्याला काय न्याय मिळेल का?
चांगला न्याय मिळेल सर्व घटकांना.
खूप खूप धन्यवाद सर saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन विक्रमसह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
आता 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 please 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 please.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.